ज्या क्षणाची विद्यार्थी आतुरतेनं वाट पाहत होते तो आनंदाचा क्षण अखेर आला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. रामटेक तालुक्याचा निकाल पंच्याण्णव टक्केच्या वर लागला. रामटेक तालुक्यातून राष्ट्रीय आदर्श विद्यालयाची कुमारी सर्वज्ञा वेदप्रकाश मोकद्दम या विद्यार्थिनीनं अठ्ठ्याण्णव टक्के गुण घेऊन रामटेक तालुक्यातून प्रथम येण्याचा मान पटकाविला. वेदांत घरजाडे या विद्यार्थ्यानं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के घेत द्वितीय येण्याचा मान पटकाविला. श्रीराम विद्यालयातून कृष्णा डडोरे या विद्यार्थ्यांना शहाण्णव टक्के गुण घेऊन प्रथम येण्याचा मान पटकाविला, तर अवेश शेख या विद्यार्थ्यांना एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकाविला. भावेश बरबटे यांनी एक्क्याण्णव टक्के गुण घेऊन तृतीय येण्याचा मान पटकाविला. श्रीराम कन्या विद्यालयातून जान्हवी क्षीरसागर या विद्यार्थिनीनं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकाविला. मेघा साबले तसेच प्रीती मोटघरे या दोन्ही विद्यार्थिनींना पंच्याऐंशी पूर्णांक साठ टक्के घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकाविला. समर्थ विद्यालयातील उत्कृष्ट कावळे या विद्यार्थ्यांना पंच्याण्णव पूर्णांक तीस टक्के घेतले. तन्वी कावळकर या विद्यार्थिनीनं त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकाविला. अंश बदुकले यानं त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के घेऊन तृतीय येण्याचा मान पटकाविला. ज्ञानदीप कॉन्व्हेंटमधून तन्मय दारोडे या विद्यार्थ्यांना त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकाविला. इंद्रजित गुप्ता विद्यार्थ्यांना त्र्याण्णव टक्के घेऊन तृतीय येण्याचा मान पटकाविला. पूर्वा सावरकर या विद्यार्थ्यांना एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, प्रॉव्हिडन्समधून जान्हवी वलदे या विद्यार्थीनं चौऱ्याण्णव टक्के, मोसमी भोसले, नुपूर निंबोरे ह्या दोन्ही विद्यार्थ्यांना त्र्याण्णव टक्के द्वितीय येण्याचा मान पटकाविला. सार्थक लोहार या विद्यार्थ्यांना एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के घेत तृतीय येण्याचा मान पटकाविला. सर्व स्तरांतून गुणवंत विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. mahanews seven करिता राकेश मर्जिवे, रामटेक.
उन्नीस सौ चौहत्तर से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ पचास स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें तीस साल से भी ज्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी में teachers eleven twelfth appearing students, J double E, NEET और M H T C E T के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं पंद्रह जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact nine three two triple five double four zero seven और seven two one eight five six five nine three nine.